नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनाचे ऑनलाईन फॉर्म तुम्ही भरलेले आहे आणि आता शासनामार्फत ते फॉर्म चेक करणे सुरू झालेले आहेत. बऱ्याच जणांच्या मोबाईलवरती आता सध्या पेंडिंग असे स्टेटस आहेत, काही मोबाईलवरती रिव्ह्यू असा स्टेटस या ठिकाणी येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना in Review असा स्टेटस ज्यांच्या मोबाईलवर येत आहे त्यांना चिंता करण्याची काही आवश्यकता नाहीये. याचा अर्थ असा आहे मित्रांनो, आपण भरलेला ऑनलाईन अर्ज हा आता शासनामार्फत तपासणी सुरू झालेली आहे. ही प्रोसिजर ज्या वेळेस पूर्ण होईल आणि आपला ऑनलाईन भरलेला अर्ज जर बरोबर असेल, आपण अपलोड केलेली कागदपत्रे जर सर्व बरोबर असेल तर या ठिकाणी तुमचा अर्ज अप्रुव्हल होऊन जाईल आणि अप्रुव्हल असा स्टेटस या ठिकाणी येईल. म्हणजे तुमचा अर्ज हा आता शासनाने स्वीकारलेला आहे असा त्याचा अर्थ या ठिकाणी होईल. आणि जर तुमचा अर्ज हा चुकलेला असेल, तुमचे कागदपत्र चुकीचे अपलोड झालेले असतील तर या ठिकाणी अप्रुव्हलच्या ऐवजी तुमचा रिजेक्ट असा मेसेज, असा स्टेटस या ठिकाणी तुम्हाला मिळेल आणि तुमचा अर्ज हा रिजेक्ट झालेला आहे असे या ठिकाणी तुम्हाला कळवण्यात येईल. असेच नवीन अपडेट तुम्हाला माहीत होण्याकरता या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर्स करा, जेणेकरून त्यांना इन रिव्ह्यू हा स्टेटस काय आहे याबद्दल माहिती मिळेल.